हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण भागाकार करणार आहोत. भागाकार कसा करायचा, दशांशमध्ये कसा करायचा ते पण आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला भागाकार आणि दशांशमध्ये भागाकार कसा करतात ते कळेल. इथे मी पहिले सुरुवातीला दोन प्रश्न लिहून घेतले. त्याच्यातला पहिला प्रश्न आहे चार ना आपण सात हजार तीनशे बावन्नला भागाकार द्यायचा. आणि <clears throat> तर मग मी काय केलं, चारचा पाढा पहिले लिहून घेतलेला आहे. आता सविस्तर पाहायचा. भागाकार काही अवघड नसतो. हे सात लिहिलेले आहेत आपण. आता हे चारच्या पाढ्यात सातपेक्षा मोठी संख्या पाहायची. काय पाहायची? ह्या सात अंकापेक्षा मोठी संख्या, आणि ती वरून पाहायची, खालून न पाहता वरून पाहायची. एक एक ह्या सातपेक्षा जास्त चार आहे का? नाही. आठ आहेत का? हो. तर मग आठला ह्या गोल करायचं. गोल केलं तर मग हे आठ इथे नाही लिहायचे, कारण इथे जर आपण आठ लिहिले तर सातमधून आठ जात नसतात. त्याच्यामुळे काय करायचं, त्याच्या आधीची संख्या लिहायची. त्याच्या आधीची संख्या काय आहे इथे? चार. चारचा नंबर ह्या चारच्या पड्यात कितव्या नंबरला आला? एक नंबरला. सातमधून चार गेले, उत्तर आलं तीन. त्याच्यानंतर पुढची संख्या घ्यायची आपल्याला, तेहतीस आले. आता तेहतीसपेक्षा जास्त संख्या पाहायची, खालून नाही पाहायची, हा वरून पाहायची. एक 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 गोष्ट पाहायची. तर तेहतीसपेक्षा थर्टी थ्रीपेक्षा जास्त, थर्टी थ्रीपेक्षा जास्त आपल्याला थर्टी सिक्स मिळते. मग हे थर्टी सिक्स इथं लिहायचे आहेत का? नाही. थर्टी सिक्स लिहिलं तर याच्यातून वजाबाकी होणार आहे का? नाही, कारण आपल्याला वजाबाकी करायची. मग थर्टी सिक्स नाही तर त्याच्या आधीची संख्या घ्यायची इथं. आता थर्टी टूचा नंबर किती आला? एट नंबरला आलेला आहे. थ्रीमधून टू गेला वन, थ्रीमधून थ्री गेला शून्य. त्याच्यानंतर पुढची संख्या <clears throat> फिफ्टीनपेक्षा जास्त पाहायची. एक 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 पाहत चालायची, वरून पाहायच्या, खालून नाही पाहायची. एक एक संख्या वरून पाहिली. ही सिक्स्टीन ह्या फिफ्टीनपेक्षा जास्त आहे. मग आपल्याला हे सिक्स्टीन इथं घ्यायचे आहेत का? नाही. तिच्या आधीची संख्या घ्यायची, जी की आहे आपल्याला ट्वेल्व. वजाबाकी केली, आपल्याला आलं. पहा हे बारा कितव्या नंबरला आलं? ट्वेल्वच्या टेबलमध्ये ट्वेल्व कितव्या नंबरला आले? थर्ड नंबरला आले. सबट्रॅक्शन करायचं. या शून्याला काही व्हॅल्यू नसते, त्याच्यामुळे इकडे नाही लिहिलं तरी चालतं. ठीक आहे, फक्त उत्तर एवढं जरी लिहिलं तरी चालतं. Thirty two. त्याच्यानंतर आपल्याला थर्टी टूला काय करायचं? डिवाईड करायचं. आता थर्टी टूपेक्षा जास्त एक एक संख्या पाहिली आपण तर थर्टी सिक्स भेटते. वरून पाहायची एक एक संख्या, काळजीपूर्वक पाहायची. आता थर्टी सिक्स इथं लिहायचे का? नाही. थर्टी सिक्सच्या आधी किती आहे? Thirty two.
थर्टी टूचा नंबर किती आला? एट नंबरला आला. थर्टी टूमधून थर्टी टू टू गेले, शून्य आले. ठीक आहे, अतिशय सोपं आहे. आता इथं जर शून्य आला तर इथं पॉईंटचं गणित होत नाही. पॉईंटचं गणित जेव्हा येईल मी तेव्हा तुम्हाला सांगेल. चला आता इथे आपण सॉल्व करायचं. पाच न सहा सिक्स थाउजंड फाईव्ह न six thousand seven hundred thirty नाईनला आपण डिवाईड करायला. तर मग फाईव्हचा मी टेबल लिहिला. ठीक आहे, फाईव्हचा टेबल लिहिला. आता फाईव्हच्या टेबलमध्ये सिक्सपेक्षा जास्त पाहायचे, एक एक संख्या वरतून पाहायची, खालून नाही पाहायचे. हे सिक्सपेक्षा जास्त आहेत का? नाही. हे सिक्सपेक्षा जास्त आहेत का? हो. मग हे इथं लिहायचे आहेत का आपल्याला? नाही. याच्या आधीची संख्या लिहायची. याच्या आधी किती आहेत? पाच. इथे पाच लिहून घेतले. पाचचा नंबर किती आला? एक नंबरला आला. सिक्समधून फाईव्ह गेले, वन आला. त्याच्यानंतर पुढचे सेवन घेतले तिथे. सेवन्टीन, फाईव्हच्या टेबलमध्ये सेवन्टीनपेक्षा जास्त मो मोठी संख्या आहे, ट्वेंटी आहे. मग आपल्याला ट्वेंटी तर लिहायचे आहेत का? नाही. ट्वेंटीच्या आधीची संख्या लिहायची. किती आहे? फिफ्टीन. सबट्रॅक्ट करायचे. सेवन्टीनमधून फिफ्टीन गेले, टू राहिले. हे फिफ्टीन फाईव्हच्या टेबलमध्ये हे फिफ्टीन कितव्या नंबरला आले? थ्री नंबरला आले. फाईव्ह वन जा फाईव्ह, फाईव्ह टू जा टेन, फाईव्ह थ्री जा फिफ्टीन. तर थ्री नंबरला आले म्हणून वरी आपण थ्री लिहिले. आता त्याच्यानंतर थ्री फाईव्हच्या टेबलमध्ये ट्वेंटी थ्रीपेक्षा जास्त एक एक पाहत जायचं. तर ट्वेंटी थ्रीपेक्षा जास्त आपल्याला हे ट्वेंटी फाईव्ह इथे दिसले. हे ट्वेंटी फाईव्ह तर लिहायचे का आपल्याला? नाही लिहायचे. मग किती लिहायचे तिथे? ट्वेंटी फाईव्हच्या आधीची संख्या ट्वेंटी. ट्वेंटीचा नंबर किती आला? ट्वेंटीचा नंबर चौथा आला. सबट्रॅक्शन करायचं. इकडच्या शून्यला काही व्हॅल्यू नाही, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर नाईन शेवटचा अंक. आता हे ट्वेंटी थर्टी नाईनला पेक्षा मोठी संख्या पाहिली, एक एक वरून पाहायच्या, खालून एकही संख्या पाहायची नाही. आता एक एक संख्या आपण हे केलं तर ह्या थर्टी नाईनपेक्षा आपल्याला फोर्टी ही संख्या जास्त दिसते. मग इथं फोर्टी नाईन घ्यायची का आपल्याला? नाही घ्यायची. फोर्टी नाईनच्या आधीची संख्या आहे थर्टी फाईव्ह, ती आपण इथं घ्यायची. ठीक आहे, थर्टी फाईव्हचा नंबर फाईव्हच्या टेबलमध्ये किती आला? सेवन नंबर. मायनस केला आपण फोर आले. आता याला ह्या शून्यला इकडच्या काही व्हॅल्यू नाही. आता पहा इकडं बाकी आली. हे भाजक आहे, हे हे भाजक आहे, हे भाज्य आहे, हे भागाकार आहे. याला काय म्हणतो आपण? भागाकार म्हणतो, डिव्हिडंड म्हणतो याला. ठीक आहे, तर याला हे रिमाइंडर आहे. ठीक आहे, हे डिवायझर आहे. ठीक आहे, आता आपल्याला हे पॉईंटच्या गणित आलेलं आहे, इथं इथून पुढं पॉईंट आहे. आता इतकं गणित आहे, जर ज्याला पॉईंटचं गणित नाही पाहिजे त्याला इतकंच गणित केलं की संपलं. पण ज्याला पॉईंटचं गणित पाहिजे नंतर काय करायचं आपण की पॉईंटच्या गणितासाठी तर आपल्याला फक्त दशांश द्यायचा आणि इकडे शून्य घ्यायचं. फक्त एकदाच दशांश द्यायचा, पुन्हा पुन्हा घ्यायचा नाही. आता शून्य शून्य घेत राहायचं. ठीक आहे, शून्य व्यवस्था आपल्याला करायचं. पाचच्या पाड्यात चाळीसपेक्षा जास्त जर संख्या पाहिली तर ती येते पंचेचाळीस. मग पंचेचाळीस तर घ्यायची का आपल्याला? नाही. पंचेचाळीसच्या आधीची संख्या घ्यायची चाळीस. चाळीसचा नंबर किती आला आपला? आठव्या नंबरवर आला. ठीक आहे, अशा प्रकारे दोन झाले. अजून दोन प्रश्न घेऊ म्हणजे तुमचं कन्सेप्ट क्लिअर होतील. चला आपण पुढचे दोन प्रश्न लिहून घेतलेले आहेत. सिक्स थाउजंड टू हंड्रेड थर्टीला आपल्याला फाईव्हनं डिवाईड करायचं आहे. मग ह्या फाईव्हच्या टेबलमध्ये सिक्सपेक्षा जा मोठी संख्या पाहिली आपण तर किती काय येते? टेन ही मोठी संख्या येते. मग आपल्याला टेन इथे लिहायचे आहेत का? नाही, त्याच्या आधीची संख्या लिहायची जी की फाईव्ह आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याला फाईव्हच्या टे फाईव्हच्या टेबलमध्ये फाईव्ह कितव्या नंबरला आले? एक नंबरला आले, ते एक इथे लिहून टाकायचं आहे. त्याच्यानंतर वजाबाकी केली, सिक्समधून फाईव्ह गेले वन. आता आपण ट्वेल्व, फाईव्हच्या टेबलमध्ये ट्वेल्वपेक्षा जास्त संख्या पाहायची, एक एक वरून तुम्ही पाहायचे. ट्वेल्वपेक्षा जास्त हे फिफ्टीन आहे, खालून पाहायचे नाही. ठीक आहे, फिफ्टीन आहे. मग इथं फिफ्टीन घ्यायचे आहेत का? नाही, फिफ्टीनच्या आधीची संख्या घ्यायची. फिफ्टीनच्या आधी किती आहेत? टेन आहे. टेन मायनस केले आपलं, सॉरी टेन, फाईव्हच्या टेबलमध्ये टेन कितव्या नंबरला आलं? टू नंबरला. सबट्रॅक्शन करा, त्याच्यानंतर पुढची संख्या फाईव्हच्या टेबलमध्ये ट्वेंटी थ्रीपेक्षा जास्त पाहायचे. ट्वेंटी थ्रीपेक्षा एक एक वरतून पाहायचं, एक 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 एक, हे जास्त आहेत का ट्वेंटी थ्रीपेक्षा? नाही, हे पण नाही, हे पण नाही, हे आहे. मग हे इथे लिहायचे आहेत का आपल्याला? नाही. ठीक आहे, हे इथे नाही लिहायचं, याच्या आधीची संख्या लिहायची, ट्वेंटी लिहायची. ट्वेंटीचा नंबर फाईव्हच्या टेबलमध्ये किती आला? चार नंबरला आला. वजाबाकी करायची. ठीक आहे, एका वेळेस जर प्रश्न जर समजला नसेल तर तुम्ही तो प्रश्न हे काय करा, व्हिडिओ रिपीट रिपीट पहा, तीन चार वेळेस पाच सहा वेळेस पाहिल्यावर तुम्हाला जमेल. आणि स्वतः प्रयत्न करा की हे सगळे जे प्रश्न आहेत ते सॉल्व करून पाहण्याचा प्रयत्न करा, मग जेणेकरून तुमचे उत्तर पण काय होतील, तुमचं प्रॅक्टिस होईल. प्रॅक्टिस केल्यावरच तुम्हाला सगळे गणित येतील. तर प्रॅक्टिस करा, नाही आला तर पुन्हा पुन्हा पहा, मग तुम्हाला भागाकार पक्का होईल.
त्याच्या पुढची संख्या घेतली तीस. ह्या तीसपेक्षा जास्त एक एक संख्या जर वरून पाहत गेलो तर ही आहे का नाही, ही पण नाही. ही थर्टी फाईव्ह आपली थर्टीपेक्षा जास्त आहे. मग इथे थर्टी फाईव्ह घ्यायचे का नाही, थर्टी फाईव्हच्या आधीची घ्यायची. थर्टी थर्टीचा नंबर किती आला, सिक्स नंबरला. थर्टी मायनस थर्टी शून्य. अतिशय सोपं राहतं, फक्त जर जमत नसेल तर पुन्हा पुन्हा पहा. मुलं काय करतात, एक वेळेस करून सोडून देतात. तर एका वेळेस केल्यानं भागाकार परफेक्ट होत नाही. पुन्हा पुन्हा करायचं, पुन्हा पाहायचं, नाही आलं तर पुन्हा करायचं, पुन्हा पाहायचे. प्रश्न घेऊन हेच सुरुवातीला घ्यायचे. एकदा हे झाल्याच्यानंतर पुन्हा दुसरे प्रश्न घ्यायचे. कॅल्क्युलेटरवर चेक करायचं, मोबाईलवर पण तुम्ही चेक करू शकता, है ना. मोबाईलमध्ये आपल्याला कॅल्क्युलेटर राहतं. आता पुढचा प्रश्न आहे. आता मी याला थोडं बदलतो हा. ठीक. आता चारच्या पाड्यात दोनपेक्षा जास्त, एक वरून पाहायचा वरून, तर पहिलीच संख्या हीच संख्या जास्त आहे. मग ही संख्या इथं घ्यायची का, नाही घ्यायची. याच्या आधीची संख्या इथं काही आहे का याच्या आधी, नाही. काही नाही म्हणजे त्याचाच अर्थ होतो शून्य. त्याचा अर्थ काय होतो, शून्य. इथं जर शून्य आलं तर शून्य कितव्या नंबरला आहे, तर शून्य शून्यव्या नंबरला आहे. तर शून्य असेल तर शून्याला शून्यच घ्यायचं. आता <clears throat> दोन दोन वजा शून्य उत्तर येते दोन. त्याच्यानंतर त्याच्या पुढची संख्या संख्या झाला तेवीस. फोरच्या टेबलमध्ये ट्वेंटी थ्रीपेक्षा जास्त आहे. एक एक वरून हळूहळू जायचं, हळूहळू जायचं, हळूहळू जायचं. ही ट्वेंटी फोर ट्वेंटी थ्रीपेक्षा जास्त आहे. मग आपल्याला ट्वेंटी फोर इथं घ्यायचे आहेत का नाही, त्याच्या आधीची संख्या घ्यायची ट्वेंटी आहे की नाही. ट्वेंटी जास्त आहे. ट्वेंटीचा टेब नंबर किती आहे तर फोरच्या टेबलमध्ये फाईव्ह नंबरला येते. आता सबट्रॅक्शन करा, पुढची संख्या लिहा. थर्टी फाईव्हपेक्षा जास्त पाहायचं, एक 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 थर्टी फाईव्हपेक्षा जा जास्त पाहिलं. हे थर्टी सिक्स आपल्याला थर्टी फाईव्हपेक्षा जास्त आहे. मग इथं थर्टी फाईव्ह लिहायचे आहेत का आपल्याला, नाही. थर्टी फाईव्हच्या आधीची संख्या कोणती आहे, थर्टी टू आहे. थर्टी टू आपल्याला कितव्या नंबरला येतात फोरच्या टेबलमध्ये, एट नंबरला. मग इथं सबट्रॅक्शन करायचं. आता पहा इथं इथं बाकी उरले. आता इथलच्या सगळ्या संख्या संपल्या, तर बाकी अजून उरलेलंच आहे. मग काय करायचं, अशा वेळेस आपल्याला दशांश घ्यायचा. अशा वेळेस इथं दशांश घ्यायचा आणि इथे शून्य घ्यायचं. आता थर्टीपेक्षा जास्त ह्या फोरच्या टेबलमध्ये पाहायचं. ठीक आहे, फोरच्या टेबलमध्ये थर्टीपेक्षा जास्त थर्टी टू आहेत. मग हे थर्टी टू इथं घ्यायचे आहेत का नाही. थर्टी टूच्या आधीची संख्या किती आहे, ट्वेंटी एट.
ट्वेंटी एट आपण घेतले. ठीक आहे, हे ट्वेंटी एटचा नंबर फोरच्या टेबलमध्ये किती आला ते इथे लिहायचं. आता सबट्रॅक्शन केलं, उत्तर येते दोन. ठीक आहे, थर्टीमधून ट्वेंटी एट गेले, टू आले. इकडे शून्य लिहायची गरज नाही, वजाबाकी करा तुम्ही व्यवस्थित, तुम्हाला उत्तर येऊन जाईल. आता इथं तरी पण आपल्याला शिल्लक आलेली आहे दोन. मग काय करायचं, अजून एकदा शून्य घ्यायचा. मग इथे पॉईंट द्यायचा का नाही, एक वेळेस पॉईंट द्यायचा, पुन्हा पुन्हा पॉईंट द्यायचा नाही. आता ट्वेंटीपेक्षा जास्त पाहायचा, ट्वेंटीपेक्षा जास्त ह्या फोरच्या टेबलमध्ये आपण जर पाहिला तर हे ट्वेंटी फोर दिसतील आपल्याला. मग हे ट्वेंटी फोर न घेता आपण ट्वेंटी घ्यायचे. सबट्रॅक्ट केलं आपण, इथे पाच आले शून्य. ठीक आहे, आता इथं शून्य आलं तर आपलं उत्तर इथपर्यंतच करायचं, पुढे जायचं नाही. तर हे आपला भागाकार आलेला आहे. ठीक आहे, हे भाज्य, भाजक, भागाकार आणि याला म्हणतात बाकी. अशा प्रकारचं आपलं उत्तर झालेलं आहे. व्हिडिओ समजल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला फॉलो करा, आपले येणारे सगळे व्हिडिओ पहा. तुमचं बेसिक गणित आहेत ते पण आपण परफेक्ट करतो, पाठ्यपुस्तकावर आधारित प्रश्न पण आपण सगळे घेतो आणि स्पर्धा परीक्षेची जी तयारी आहे, ठीक आहे, नवोदय असो, स्कॉलरशिप असो किंवा एखादी गव्हर्मेंटची असेल, तर त्याच्यातलं मॅथमॅटिक्स आणि रिजनिंग आपण सगळंच घेतो. तर व्हिडिओ पाहत जा, जॉईन करा चॅनलला, जेणेकरून काय की तुम्हाला माझ्याशी संपर्क साधता येईल जास्तीत जास्त. ठीक आहे, व्हिडिओला कमेंट करा, काही प्रॉब्लेम असेल तर. एक प्रश्नाचं उत्तर मला करून दाखवायचं, ज्याला समजलं त्याने एका प्रश्नाचं उत्तर करून दाखवायचं. ठीक आहे, ज्याला समजलं ते मला उत्तर करून दाखवेल. माझा विद्यार्थी जो खरा विद्यार्थी आहे तो मला याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच टाकेल. ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.